अमेरिकेनं इराणच्या आण्विक तळावर हल्ला केल्यानंतर आता इराणनं जगाचंच नाक दाबलंय. होर्मुझ खाडीचा व्यापारी मार्ग बंद करण्यास इराणच्या संसदेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे भारतासह संपूर्ण जगात इंधनाचा भडका उडण्याची शक्यता निर्माण झाली. ही सामुद्रधुनी इतकी महत्वाची का आहे ते पाहूया. जो पर्शियन, ओमान आखात आणि अरबी समुद्राला जोडणारा महत्वाचा जलमार्ग आहे. पर्शियन आखातातून कच्चे तेल घेऊन जाणाऱ्या तेलवाहू जहाजांसाठी हा एकमेव सागरी मार्ग आहे. पर्शियन आखातातून होणाऱ्या एकूण तेल निर्यातीपैकी अठ्ठ्याऐंशी टक्के तेल याच मार्गातून जातं. दररोज सतरा दशलक्ष बॅरल तेल किंवा जगाच्या एकूण तेल वापराच्या वीस ते तीस टक्के याच कॉरिडॉरमधून जातं. जगातील एक तृतीयांश लिक्विड पेट्रोलियम गॅस म्हणजेच एल पी जी याच मार्गातून जातो. होर्मुझ खाडी बंदीमुळे कच्च्या तेलाची किंमत पंच्याहत्तर डॉलर प्रति बॅरलवरून एकशे वीस डॉलर प्रति बॅरलवर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जगभरात ऊर्जा संकट निर्माण होण्याची शक्यता आहे.